वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग, वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग. वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग, वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग. नामदेवा हट्टा पायी केले हो भोजन, जनाबाई संगे करी दळण कांडन, जनाबाई संगे करी दळण कांडन. नामदेवा हट्टा पायी केले हो भोजन, जनाबाई संगे करी दळण कांडन. दामाजीच्या साठी केले महाराचे सोंग, दामाजीच्या साठी केले महाराचे सोंग. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग. वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग, वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग. श्रीखंड्या होऊनिया पाणी हो भरितो, सावत्याच्या मळ्यात जाऊन रोविले, सावत्याच्या मळ्यात जाऊन रोविले. तुकोबाच्या प्रेमामुळे तारिले अभंग, तुकोबाच्या प्रेमामुळे तारिले अभंग. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग. वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग, वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग.
भीमा तीरी चंद्रभागा झुळझुळ वाहे, युगे अठ्ठावीस उभा विटेवरी आहे. भीमा तीरी चंद्रभागा झुळझुळ वाहे, युगे अठ्ठावीस उभा विटेवरी आहे. पुंडलिकाची भेट घेई रुक्मिणीचा कांत, पुंडलिकाची भेट घेई रुक्मिणीचा कांत. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग. वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग, वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग. द्वारकेचा राणा याला म्हणती श्रीरंग, पंढरीचा राणा याला म्हणती पांडुरंग. द्वारकेचा राणा याला म्हणती श्रीरंग, पंढरीचा राणा याला म्हणती पांडुरंग. भक्ताच्या संगे बाई होऊनी या दंग, भक्ताच्या संगे बाई होऊनी या दंग. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग. वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग, वाजतात चिपळ्या वाजतो मृदुंग. जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग, जिथे तिथे मला बाई दिसे पांडुरंग.